नमस्कार, आपलं स्वागत आहे युवक आधार न्यूज 24मध्ये. पनवेल महानगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक 14 मधील बीजेपीचे सतीश पाटील निवडणूक रिंगणात. युवक आधार न्यूज 24मध्ये आपलं स्वागत आहे. पनवेल महानगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक 14 मधून सतीश पाटील निवडणूक रिंगणात. पनवेल महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 14 मधून महाविकास आघाडीचे उमेदवार श्री सतीश पाटील यांनी अधिकृतपणे निवडणूक रिंगणात असून सध्या ते जोरदार प्रचार करत नागरिकांशी थेट संवाद साधत घराघरात भेटी देत आहेत. प्रचारादरम्यान नागरिकांच्या समस्या समजून घेत निवडून आल्यानंतर समस्या प्राधान्यानं सोडवण्याची ग्वाही सतीश पाटील यांनी दिली आहे. मतदारांसमोर विकासाचा स्पष्ट वचननामा मांडत गावातील पाणी, रस्ते, स्वच्छता, नागरी सुविधा अशा विविध समस्यांकडे लक्ष वेधलं जात आहे. तसेच परिसरात समाज मंदिर उभारण्यासाठी ठोस प्रयत्न करून समाज मंदिर बांधण्यात येईल असा विश्वासही त्यांनी मतदारांना दिलाय. निवडून आल्यानंतर सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांना न्याय देण्यावर विशेष भर देण्यात येईल असं मत त्यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलंय. यावेळी त्यांनी मतदारांना आव्हान करत कमळावर बटन दाबून आम्हाला विजयी करा असं आवाहन केलंय.
दादा, आज 2026च्या ज्या निवडणुका चालू आहेत तिथं तुमच्या प्रचाराचा जर खूप धूमधडाक्यात म्हणजे प्रचार चालू आहे. आता सध्या तुम्ही ज्या प्रभागामध्ये काम करत म्हणजे प्रभाग क्रमांक 14, तुम्ही ज्यावेळी त्या मतदारांना भेटायला जाता तेव्हा तुम्हाला त्यांचा प्रतिसाद कसा असतो?
पहिल्यांदा मी आमचे रायगडचे भाग्यविधाते रामशेठ ठाकूर साहेबांचे, आमचे पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांत दादा, पनवेलचे कार्यतत्पर सभागृह नेते परेश दादा, आमचे जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी साहेबांचे पहिला मी मला सध्या कार्यकर्त्याला काम करण्यासाठी नगरपालिकेत जाण्याची संधी देत आहेत त्याच्याबद्दल मी त्यांचे पहिला आभार मानतो.
जो चालू प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय विमानतळ, लोकनेते दिबा पाटलांचं नाव अजूनपर्यंत उडाणे झाली, विमाने उडान झाली, तरी पण स्वर्गीय दिबा पाटलांच्या नावाची चर्चा लोकांमध्ये चालू आहे, तर ती कशा पद्धतीने तुम्ही त्या लोकांना निवेदन करणार?
लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या नावासाठी भारतीय जनता पार्टी ही रस्त्यावर उतरून भर पावसामध्ये असेल, अंगावर आमदार साहेब असतील तर हजारो कार्यकर्त्यांच्या अंगावर केसेस झालेले आहेत आमच्या भारतीय जनता पार्टीच्या. आणि जो लढा विमानतळाला नावासाठी जो आमदार साहेबांनी उचलला त्याला या शेकापच्या कार्यकर्त्यांनी, आमदारांनी कधीच पाठिंबा दिला नाही. आमच्यावर सुद्धा आम्ही गावामध्ये सुद्धा मार्च रॅली काढलेली आहे, खांदाव कॉलनीमध्ये रस्त्यामध्ये साखळी म्हणजे जे मोर्चा काढला होता त्याच्यामध्ये सहभागी आहोत.
याचे फोटोज आमच्याकडे आहेत. आता विरोधकांकडे काही विषय नाहीये, त्यांच्याकडे काही ताकद नाहीये, परंतु काहीतरी दिबा पाटलांचं नाव ते देऊ शकतात का? त्यांची सत्ता आहे का? काही नाहीये. पक्ष सांगतोय, मुख्यमंत्री साहेब सांगतात का दिबा पाटलांचं नाव हा 100% दिला जाईल. त्यांच्यावर आमचा विश्वास आहे, आमच्या आमदार साहेबांवर आमचा विश्वास आहे. दिबा पाटलांचाच नाव विमानतळाला लागेल.
दादा, आत्ताच्या जो आपला प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये ज्या नागरिकांच्या सुविधा काय, सुविधांसाठी तुम्ही काय करणार आहात?
प्रभागामध्ये गटर असतील, रस्ते असतील, लाईटचे कामं असतील, याच्यावर पहिला आम्ही जास्त भार देणार आहेत. आणि लोकांच्या ज्या अडचणी आहेत त्या आम्ही खालती जमिनीवर पाय ठेवून लोकांमध्ये कनेक्टिव्हिटी राहून आम्ही चारही नगरसेवक तसेच निवडलेले आहेत. आमदार साहेबांनी सर्व कामं करणारे आहेत, ग्राउंड लेवलची माणसं आहेत. मी 19 वर्ष पक्षासाठी काम करतोय, आमदार साहेबांसोबत काम करतोय. मी कधी उमेदवारीसाठी काम केलेलं नाहीये, मी कार्यकर्ता आहे या हिशोबाने मी काम केलं. आणि आता मला साहेबांनी संधी दिली आहे, त्या संधीचं मी नक्की सोनं करेल आणि गावाचा नाही तर आमच्या प्रभागाचा नक्की चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही.
दादा, मी आता एक तुम्हाला विचारतो की आता विमानतळाला जी नवीन पोराची भरती चालू आहे कामानिमित्त, अशा पोरांना किती लोकांना कामाला आपण मदत केली आणि त्यांना त्यांचा तिथे पाठबळ घेतलेलं आहे?
मी नगरसेवक नसताना पण, मी साधा एक कार्यकर्ता असताना पण मी महानगरपालिकेमध्ये 10-15 कार्यकर्त्यांना, आमच्या लोकांना, गावातल्या गरीब गरजू लोकांना मी कामाला लावलेले आहे. आता एअरपोर्ट साईडला पण मी 15-20 लोकांची नावं जॉबला जॉईन होतील या स्टेजला आहेत, त्यांची ट्रेनिंग वगैरे झालेली आहे आणि आमचा पाठपुरावा आहे. आणि मला खात्री आहे, मला व्यक्तिशः आमदार साहेब कोणताही काम घेऊन गेल्यानंतर मी आजपर्यंत खाली हात कधी कोणत्या कामाने आलेलो नाहीये. कोणताही काम असू द्या, कोणाच्या गावाचं असू द्या, पोलीस स्टेशन असू द्या, हॉस्पिटल असू द्या, सर्वांच्या सुखादुखात माझी स्वतःची पण खंबीरपणे माझी ताकद आहे, मी स्वतः उभा राहतो. आणि आज मी जे एवढा ठामपणे माझ्यावर जो आत्मविश्वास आहे, हा माझा स्वतःवरचा विश्वास आहे का मी लोकांची कामं केली आहेत, त्याच्यामुळे मला संधी देतील. मी 19 वर्ष ऑफिस टाकून 19 वर्ष लोकांमध्ये मी कार्य करतोय. मी इलेक्शन आले म्हणून मी आता लोकांसाठी मतं मागायला जातोय असा प्रश्न नाहीये. मला खात्री आहे आणि 100% माहिती आहे मला लोक 100% मतं देतील, कारण मी काम करणार आहे. आमदार साहेबांचा इथे सत्ता आहे, महानगरपालिका आमची आहे, मुख्यमंत्री आमचे आहेत, केंद्रामध्ये नरेंद्र मोदी आमचे आहेत, त्याच्यामुळं जनतेला माहित आहे का कामं कोण करू शकतो आणि आमदार साहेबांसारख्यांचा हात माझ्या पाठीवर आहे, त्याच्यामुळे मला 100% खात्री आहे लोक आता विचार करतायत आणि विचार करूनच मत द्या, जो काम करेल त्याला मत द्या.
ही माझी प्रत्येक मतदाराला विनंती आहे.
महाविकास आघाडीच्या नेत्यांचं असं म्हणणं आहे का सतीशदादा पाटील हे निवडणूक डोळ्यासमोर ठेवून लोकांना फिरायला नेतात आणि तसा ते प्रचार सोशल मीडियावर करतात, ही गोष्ट खरी आहे का?
मी निवडणूक तोंडावर ठेवून मी कधीच कोणतं कार्य केलेलं नाहीये. मी 19 वर्ष माझे कार्यक्रम कंटिन्यू चालू आहेत. माझ्या इथे साईडच्या शेजारच्या सोसायटी असतील, पक्षाचे प्रभागाच्या कार्यकर्ते असतील, त्यांना पण तुम्ही माझ्याबद्दल जर विचारलं तर ते सांगू शकतील का मी इलेक्शनसाठी येणारा माणूस आहे का मी कायम लोकांच्या टचमध्ये राहणारा माणूस आहे. मी जे शिर्डीचं जे कार्यक्रम केलं, मी दुसऱ्याकडे कुठे कोणाला फिरायला नेत असतो, तर एक लोकांचं काहीतरी आज आपण देवाच्या कृपेने आणि पक्षाच्या दादांच्या आशीर्वादाने आज आपण जे पुढे आपलं चांगला दिवस चालले तर कुठेतरी आपण समोर पण काहीतरी केलं पाहिजे. त्या उद्दिष्टाने मी एक शिर्डीला आमच्या गावातली पालखी जात असते पायी, त्या निमित्ताने मी ज्या दिवशी ते पोहोचतात त्या दिवशी मी दरवर्षी शिर्डीला बस घेऊन जात असतो. हा वर्ष माझा चौथा आहे. इलेक्शन 4 वर्षापूर्वी झाले होते तेव्हापासून मी चालू केले.
दादा, आता वाढती महागाई लक्षात घेता आता आपला धाकटा कांदा असेल किंवा मोठा कांदा असेल, आपल्याला जो लग्न कार्य दोन्ही गावामध्ये असतात, म्हणजे कोणाची कॅपॅसिटी नसते लग्न म्हणजे जर आपण ग्राउंड लेवलला जर घेतला तर लाखोच्या 1.5 लाखाच्या घरात जातो, पण अशा गरीब लोकांसाठी ते म्हणजे ते करण्याची ताकद नसते. माझं म्हणणं असंच आहे की त्यांच्यासाठी एक समाज मंदिर आपल्या माध्यमातून होईल का? जर आपली सत्ता आली तर नगरपालिकेतून आपल्या निधीतून, नगरसेवक निधीतून आपल्या समाज मंदिरं उभे करता येतील का?
नक्की हाच पहिला प्रश्न आहे. समाज मंदिर आणि लहान मुलांसाठी छोटासा गार्डन असेल, गावांना दोन्ही गावांना कमानी नाहीये. एक गावाची ओळख म्हणून चांगल्या सुंदर अशा कमान्या आम्ही पहिला बांधण्यासाठी महानगरपालिकेकडे, आमदार साहेबांकडे पाठपुरावा करणार आहेत आणि समाज मंदिर बांधण्यासाठी हा आम्ही 100% प्रयत्न करणार आहेत. त्याच्यासाठी आम्हाला कोणत्याही म्हणजे कोणालाही जाऊन भेटायची वेळ आली, आमदार साहेब असतील, आमदार साहेबांकडे पाठपुरावा असेल, सिडको असेल या महानगरपालिका असेल, तिकडे आम्ही जाऊन त्यासाठी 100% मांडून ते काम करून घेऊ.
दादा.
दादा, आम्ही आता भर पावसामध्ये 2 दिवस जर पाऊस पडला, रात्रंदिवस जर पाऊस पडला तर छोट्या खांद्यामध्ये अशी परिस्थिती होते का पूर्ण पाणी साचून घरांना पाणी येतो. तर हा निसारा कशा पद्धतीने आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न कराल का?
पाणी धाकट्या कांद्यामध्ये जे पाणी जास्त पडल्यानंतर जे घरामध्ये पाणी येतोय ते एअरपोर्टला काम चालू असल्यामुळं एअरपोर्टच्या भरावामुळं ते भराव चारही दिशांनी भराव केल्यामुळं त्याचा पाण्याचा निचरा कसा होईल त्याचा अंदाज आलेला नव्हता. त्याच्यामुळे ते पाण्याचा आत्ता त्याचा निचारा या येणाऱ्या पावसाळ्यामध्ये नक्कीच त्या ठिकाणी पाणी येणार नाही याची खात्री देतो. आणि ही गोष्टीचा विषय आमच्याकडे आमदार साहेबांजवळ झालेला आहे.